चहा जवळपास भारताच्या प्रत्येक घराचा अनऑफिशियल करता धरता. सकाळी उठल्यावर चहा, संध्याकाळी चहा, पाहुणे आले चहा, डोकं दुखतंय चहा, पाऊस पडतोय चहा, लेक्चर झालंय चला चहा प्यायला, आणि सगळ्यात महत्त्वाचं बोर होतंय चला चहा प्यायला. ये चाय और चाय की कहानियाँ. पण मित्रांनो, तुम्हाला कधी असा प्रश्न पडला नाही का की आपल्या दिवसाची सुरुवात ज्या चहाने होते त्या चहाचा प्रवास नेमका कसा आणि कधी सुरू झाला असेल ते? तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात galli te delhi. चहाच्या त्या छोट्याशा कपात दडलेली एक छोटीशी गोष्ट जी सुरू होते चीनपासून. ॲक्च्युली भारतातून जेव्हा बौद्ध भिक्षुक चीनमध्ये गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की एक चा नावाचा पेय जे एका विशिष्ट पानांना पाण्यात उकळून बनवतात ते तिथे खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्या औषधी गुणधर्मामुळे त्याचं सेवनही तिथे रोज केलं जातं. मग काय, बौद्ध भिक्षुकांनी पण चहा रोज प्यायला सुरुवात केली. आता त्यातलेच काही भिक्षुक भारतात आले तेव्हा इथे देखील त्यांनी चहा पिणं सुरू ठेवलं आणि मग काय, चहाची भेट झाली आपल्या भारताशी. एखादी गोष्ट भारतात आली आणि त्याचं अपभ्रंशात्मक नामकरण झालं नाही हे शक्य आहे का? म्हणूनच तर आज आपण त्या पेयाला चहा नाही तर चहा म्हणून ओळखतो. असोत, चहाने जरी भारतात एंट्री मारली असली तरी तो एवढा प्रसिद्ध नव्हता झाला. चहा फक्त औषध म्हणून आणि काही श्रीमंत घरातच पिला जात होता. पण पोर्तुगाल, डच आणि युरोपमध्ये मात्र लोकांना या चहाची म्हणजेच त्यांच्या भाषेत टीची खूप सवय झाली होती आणि चहा प्रचंड डिमांडमध्ये होता. आता अडचण अशी होती की तेव्हा चीन हा एकमेव देश चहा एक्सपोर्ट करायचा आणि चीन आहे म्हटल्यावर तो शांत तर बसणार नाही. चीन ह्या देशांना अगदी सोन्याच्या भावाने चहा विकत होता आणि अरबी लोक जे या व्यापारात मध्यस्थी होते ते पण भरपूर कमवत होते. त्यात चीनने चहाच्या ट्री प्लांटेशनची पद्धतसुद्धा गुपित ठेवली होती. आता या प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधण्याची जबाबदारी आली ती म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीकडे. भरपूर शोधाशोध केल्यानंतर ब्रिटिशर्स गेट टू नो की भारतात आधीपासूनच थोड्या प्रमाणात पहाडी प्रदेशात चहाची शेती केली जाते. त्यानंतर 1850मध्ये दार्जिलिंगच्या पहाडी प्रदेशात पहिल्यांदा चहाच्या व्यापारी शेतीला सुरुवात झाली आणि पाहता पाहता चीनला मागे टाकून आपण चहाच्या उत्पादनाचे आणि विक्रीचे केंद्र बनलो. बाकी काही असो, पण आधीपासूनच चीनला फक्त आपणच टक्कर देऊ शकतो हे मात्र खरं. आता व्यापार तर चांगला चालू होता, पण तो बाहेरच्या देशात. भारतात काही ब्रिटिशांची डाळ शिजत नव्हती, पण त्यांची इच्छा होती की भारतीय लोकांनी पण चहा प्यावा म्हणजे त्यांना अजून फायदा होईल आणि त्यांनी गर्दीच्या ठिकाणी फ्रीमध्ये चहा द्यायला सुरुवात केली. आणि मग मग काय, we all know the rest. या सगळ्या प्रवासात जो चहा फक्त पानं उकळून बनवला जात होता, तो मात्र काही काळ उलटल्यानंतर साखर आणि दूध टाकून बनवायला सुरुवात झाली. कित्येक सत्ता आल्या गेल्या, पण चहाचा प्रवास मात्र निरंतर सुरूच राहिला आणि तो आजही सुरूच आहे. आज दिन की शुरुआत चाय है, शाम की चुस्की चाय है, सर्दी में चाय है, सर दर्द में चाय है, गानों में चाय है और बारिश में भी चाय है, मुलाकातों पर चाय है और बातों बातों पर भी चाय है.